नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अनेक वर्ष झाले, अनेक दिवस झाले बार्टी विषयीच्या बातम्या लावतात वेगवेगळ्या पद्धतीच्या. आता हे सगळे PhD करणारे विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सरसकट फेलोशिप आम्हाला का सुरू करू शकत नाही, किंवा आम्हाला अनेक चाचण्या, अनेक टेस्ट, अनेक परीक्षा देऊन जर आम्ही अप्लाय करत असेल तर परत परत एक्झाम का घेतल्या जाते? बार्टी मुळात अनेक मुद्द्यांसाठी वादात ठरलेला आहे. आता सारथीच्या धर्तीवरती जर सगळ्यांना फेलोशिप मिळू शकतं, सारथी असेल किंवा महात्मा ज्योती फेलोशिप असेल, तर मग बार्टी हा एकमेव असं का संशोधन हे आहे की आम्हाला विद्यार्थ्यांना त्या सगळ्यांना सामोरं जावं लागतंय आणि गेली 3 महिने हे सगळे विद्यार्थी याचा पाठपुरावा करताय बार्टी, कारण ह्या विद्यार्थ्यांनी गेली 3 महिने अनेक आंदोलनं केली आहेत आणि आता त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात. काय म्हणणं आहे तुम्हा लोकांचं?
मुळात आम्ही विद्यार्थ्यांची, बार्टीच्या विद्यार्थ्यांची एक मुळात एक पहिली मागणी आहे ती अशी की 2022 मध्ये जेव्हा आमचं ऍडमिशन झालेलं आहे, आमच्यासोबतच सारथी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांचं पण ऍडमिशन झालंय आणि पण त्यांना 2022 मध्ये सरसकट फेलोशिप भेटलेली आहे. पण तेच बार्टीच्या विद्यार्थ्यांना 2022 मध्ये सरसकट फेलोशिपची मागणी असताना सुद्धा त्यांना 2022 मध्ये एक रुपये सुद्धा बार्टीने दिलं नाही.
ओके.
आणि त्यानंतरची गोष्ट आहे की 2023 हे अकॅडमिक इयर चालू झाल्यानंतर 2022च्या विद्यार्थ्यांना ते सांगत आहेत की तुम्ही 2023 मध्ये एक्झाम घ्या.
अच्छा.
म्हणजे हा गोंधळ कारभार एवढा मोठा आहे की एक रूल बनल्यानंतर एखादा नियम जेव्हा बनतो तो नियम जर आज बनला तर तो उद्यापासून लागू असतो. जर मागच्या नियमांना, मागच्या सगळ्या प्रोसेसला जर आजचा नियम लागू होईल का? तो नाही होणार ऑब्व्हियसली. तर आमचं म्हणणं हे आहे की जसं 2022च्या बार्टी, सारथी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही फेलोशिप दिलेली आहे सरसकट, तशीच बार्टीला तुम्ही फेलोशिप 2022च्या सरसकट द्या आणि 2023 मध्ये जे तुम्ही सांगताय, जे नोटिफिकेशन काढताय त्यानुसार विद्यार्थी समोरच्या भूमिकेमध्ये येतील. पण मुळात काय आहे की सरकार म्हणत आहे की एक तर दुसरी गोष्ट आहे की बार्टी रिसर्च स्कॉलर जेव्हा PhD ला ऍडमिशन घेतो तर तो पेट असेल, नेट असेल, सेट असेल या माध्यमातून एक्झाम देतो आणि या सगळ्या कॉमन एंट्रन्स टेस्ट आहेत आणि याला UGC सुद्धा मान्यता देते आणि UGCच्या मान्यतेनुसार हा कॅन्डिडेट प्रिपेअर झालेला आहे असं UGCचं म्हणणं असतं. पण आता आज एक्झाम घेतली आणि परत तुम्ही ती एक्झाम 6 महिन्यांना घेता जेव्हा तुम्हाला वाटेल की आम्हाला घ्यायचंय. आणि यामध्ये असं चाललंय की सरकारकडे जर विद्यार्थ्यांना शिकवण्याचा फंड नाहीये का? सरळ आहे. आणि आज या देशातले सगळे जेही सिस्टम चालतं याचं सगळे क्रेडिट जाते रिसर्च स्कॉलर लोकांना.
बरोबर.
मग
तुम्ही काय सांगाल या संदर्भामध्ये? आता जे मागणी करताय तुम्ही, किती विद्यार्थी आहात तुम्ही सगळे?
761 विद्यार्थी आहेत आणि सरकारला हे समजायला पाहिजे की अनुसूचित जातीचं जे प्रमाण आहे संशोधनामधलं महाराष्ट्राचं ते देशाच्या पातळीवर 19 नंबरवर महाराष्ट्र आहे. 0.28% हायर एज्युकेशनमध्ये अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि UGC वारंवार सांगते की अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना संशोधनासाठी अधिक सुविधा पुरवल्या पाहिजेत विद्यापीठांनी, राज्य सरकारनी आणि केंद्र सरकारनी, आणि हे UGCचं वारंवार सल्ला आहे. असं असताना सुद्धा फेलोशिपसाठी आम्हाला 3-3 महिने आंदोलन करावं लागत आहे. आणि आमचं जे ज्ञान आहे, आम्ही ज्ञान एक PG पर्यंत आम्ही ज्ञान घेतो आणि त्याच्यानंतर समाज विमुख आम्ही संशोधन करतो, समाजाला काहीतरी देण्याचा आम्ही या संशोधनातून प्रयत्न करतो. आणि हे प्रयत्न करत असताना जर सरकारची ही भूमिका असेल की यांना फेलोशिप देऊ नका, या यांच्या मर्यादा कमी करा, हे जे म्हणणं आहे सरकारचं हे चुकीचं आहे. शिक्षणावर सरकारने अधिकाधिक खर्च केला पाहिजे, संशोधनावर अधिकाधिक खर्च केला पाहिजे. या भूमिकेत एक आदर्शवादी एक चांगलं सरकार राहतं, पण आपलं सरकार दिसत नाही. दुसरीकडं सारथी आणि महाज्योती यांची जी संख्या बघितली ते बार्टीपेक्षा मोठं प्रमाण आहे विद्यार्थ्यांचं. आणि मग तुम्ही OBC प्रवर्गातील आम्ही म्हणत आहोत की त्यांनाही दिलं पाहिजे, सरसकटच दिलं पाहिजे, कारण शिक्षणावर आणि संशोधनावर खर्च झाला पाहिजे. पण सरकारची भूमिका अशी दिसून येते की सारथीतील मराठा जातीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही म्हणजे सरसकट द्या, त्याच्यानंतर OBC प्रवर्गाला द्या आणि SC ला फक्त 200 विद्यार्थ्यांना द्या. ही भूमिका का? आणि आमचा फंड कमी आहे का? आम्ही तर 40-60 मध्ये येतो, कारण केंद्र सरकार आमच्यासाठी 60% तरतूद करून पाठवते. मग आमचं म्हणणं आहे आमच्यासाठी फंडिंग आहे. दुसरी गोष्ट आम्ही बार्टीला सांगतोय की तुम्ही अन्नदान करणं किंवा वेगवेगळ्या देखाव्यावर खर्च करू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आहे त्याचा उद्देश संशोधन आहे, तर तुम्ही संशोधनावर अधिक अधिक खर्च करा आणि PhDच्या विद्यार्थ्यावर जर खर्च केला तर एक चांगलं संशोधन आणि देशाच्या विकासामध्ये एक महत्वाची भूमिका या विद्यार्थ्यांची पुढे येईल.
विद्यार्थ्यांसाठी खर्च केला पाहिजे. काय म्हणतोय तुमचं या सगळ्या बाबतीमध्ये?
मुळात शिक्षणाबद्दल या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीच्या 2022च्या संशोधक विद्यार्थ्यांना एक वर्षापासून संघर्ष करावा लागतं. ही महाराष्ट्र शासनाची असेल व इथल्या महाराष्ट्र सरकारची असेल, ही अत्यंत निंदनीय व खेदनीय बाब आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर सांगायचं झालं तर सारथीचे 851 विद्यार्थी, महाज्योतीचे 1226 विद्यार्थी यांची 2022ला विना परीक्षा एका बाजूला सरसकटचा फेलोशिपचा न्याय दिला जातो, तर दुसऱ्या बाजूला बार्टीच्या 2022च्याच विद्यार्थ्यांना एका वर्षापासून पुणे, मुंबई, नागपूर सारख्या ठिकाणी आंदोलन मोर्चे करूनही व राज्य सरकारच्या प्रतिनिधीशी शंभूराजे देसाई असतील व सामाजिक न्यायमंत्र्यांचं पद आपल्या अधिवेशनामध्ये गेल्या सध्या झालेल्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ज्यांच्याकडे होते ते पाटील साहेब असतील, त्यांच्याशी चर्चा करूनही मुळात बार्टीच्या विद्यार्थ्यांना 2022च्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्यात येत नाही. म्हणजे आम्हाला असं म्हणायचं आहे की आमचे प्रश्न सरकार दरबारी जात आहेत, परंतु आमच्या प्रश्नांना मुळात न्याय द्यायचा नाही का जाणून बुजून न्याय दिला जात नाही, हा आमचा खोचक प्रश्न, हा आमचा पुरोगामी म्हणणाऱ्या मंत्र्यांना, सर्व मंत्र्यांना हा आमचा प्रश्न या माध्यमांच्या द्वारे आहे.
नक्कीच. काही महिलाही आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, तुम्ही विद्यार्थी आहात, पण बार्टीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे मर्यादा घालण्यात आलेली, काय सांगाल या संदर्भात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
प्रशिक्षण संशोधन
प्रशिक्षण संस्थे संशोधक बार्टी पुणे येथील अनुसूचित जातीचे जे विद्यार्थी आहेत, 761 विद्यार्थ्यांना फेलोशिप, सरसकट फेलोशिप मिळावी या मागणीला घेऊन बार्टी ऑफिस समोर गेल्या अनेक दिवसापासून, म्हणजे 3 महिने झाले, अजूनही आंदोलन तिथे चालू आहे, पण शासन हे दखल घेत नाही. तर आमची एवढीच मागणी आहे, जे 761 विद्यार्थी आहेत त्यांना सरसकट फेलोशिप मिळावी ह्या मागणीसाठी आम्ही आंदोलन करत आहोत. एकीकडे पाहता सन 2022चे जे विद्यार्थी आहेत, सारथी असतील, महाज्योती असतील, सारथीचे जे विद्यार्थी आहेत त्या 2022चे जे विद्यार्थी 851 विद्यार्थी जे आहेत त्यांना फेलोशिप ही सरसकट मिळाली आहे.
फेलोशिप दिल्या जातात.
आणि जे महाज्योतीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना 1226 हे विद्यार्थी आहेत त्यांना सरसकट मिळाली, पण अनुसूचित जातीचे जे 761 विद्यार्थी आहेत त्यांना का फेलोशिप देत नाहीत, हे आमची मागणी आहे.
नक्कीच. तर सरकारने ह्या सगळ्या मुद्द्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. गेले 3 महिने झाले जर विद्यार्थी अभ्यास सोडून आंदोलनाकडे वळत असेल आणि बार्टीसारखी महत्वाची आणि खूप प्रसिद्ध अशी संस्था याकडे दुर्लक्ष करत असेल तर सरकारचं आत्ता डोळे उघडण्याची वेळ आहे. जर महाज्योती शिक्षणासारख्या महत्वाच्या विभागावरती जर पैसे खर्च होत नसेल तर हे जे फंडिंग येतं बार्टीकडे तर हे जातं कुठे, असाही प्रश्न या सगळ्या समस्येतून उद्भवतो. गेले 3 महिने झाले विद्यार्थी आंदोलन करतायत फेलोशिप मिळावं सरसकट म्हणून, पण अभ्यास सोडून जर विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागत असेल तर सरकारला खरंच डोळे उघडण्याची वेळ आत्ता आलेली आहे. सारथी सारखी संस्था असेल किंवा महाज्योती सारखी संस्था जिथे विद्यार्थ्यांची संख्या दुप्पटपेक्षा तिप्पट आहे, अशा जर संस्था देत असेल सरसकट फेलोशिप तर बार्टी का नाही? बार्टी.